श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पुत्रदा एकादशीचे व्रत हे खूप खास मानले जाते. श्रावण महिन्यात येणाऱ्या पुत्रदा एकादशीला विशेष महत्त्व आहे. हे व्रत ज्यांना अपत्यप्राप्ती होत नाही असे लोक खास करून करत असतात. पुत्रदा एकादशीचे हे व्रत मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि सुखी संसारासाठी देखील केले जाते. बघा, वर्षामध्ये एकूण चौ चोवीस वेळेस एकादशीचं व्रत पाळलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये दोन वेळा एकादशी येते. एक कृष्ण पक्षात असते आणि दुसरी शुक्ल पक्षात असते. एकादशीचे व्रत हे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना समर्पित आहे. या दिवशी पूजा केल्याने व्यक्तीला शुभफळ प्राप्त होत असते. तसेच हे व्रत केल्याने व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. ऑगस्ट महिन्यात पुत्रदा एकादशीचं व्रत हे कधी सुरू होणार आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आता आपण घेणार आहोत. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाची एकादशी ही सोमवार चार ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि या तिथीची समाप्ती ही मंगळवार पाच ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून बारा मिनिटांनी होईल. उदया तिथीनुसार पुत्रदा एकादशीचे व्रत हे मंगळवार पाच ऑगस्ट रोजी पाळले जाणार आहे. यावेळी एकादशीला अतिशय खास काही शुभयोग तयार होत आहे. त्यामध्ये रवियोग आणि भाद्रवास योगाचा शुभ संयोग तयार झालेला आहे. यासोबतच रवियोगात लक्ष्मी नारायणाची पूजा केल्याने निरोगी आयुष्याचे आशीर्वाद मिळतात. यासोबतच व्यक्तीच्या आनंद आणि सौभाग्यात अपार वाढ होत असते. आपल्या हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्वाचे मानले जाते. ज्या वेळेस पुत्रदा एकादशी असते तर त्यावेळेस तिचे महत्त्व अजून वाढत असते. एकादशीचे हे व्रत वर्षातून दोन वेळेस पाळले जाते. पहिला जे आहे तर ते श्रावण महिन्यात हे व्रत पाळलं जातं आणि दुसऱ्यांदी पौष महिन्यात ही पुत्रदा एकादशीचं व्रत जे आहे तर ते पाळलं जातं. मात्र श्रावण महिन्यात येणारी पुत्रदा एकादशी विशेष असल्याचे म्हटले जाते. श्रावण महिन्यातील ही एकादशी ऑगस्ट महिन्यात असते तर पौष महिन्यात येणारी ही एकादशी डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यामध्ये येत असते. श्रावणातील पुत्रदा एकादशीला पवित्रोपणा एकादशी असे देखील म्हटले जाते. या दिवशी भगवान विष्णूंचे विधिवत पूजन करून गंध, फुलं, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण केला जातो. यासोबतच एकादशीला भगवान शिवाची या दिवशी पूजा केल्यामुळे पुण्यफळ प्राप्त होत असते. या दिवशी उपवास केल्याने संततीचे सुख, कौटुंबिक सुख आणि जीवनातील संकटांपासून मुक्तता मिळत असते. विशेषतः हे व्रत करणे जोडप्यांसाठी खूप फलदायी मानले जाते. ज्यांना मुले होत नाही तर त्यांनी आवर्जून हे जे व्रत आहे तर ते आवर्जून केलं जातं. श्रावण महिन्यामध्ये अनेक प्रकारच्या सणांची लगबग असते. त्यामध्ये या श्रावणी सोमवार असेल, श्रावणी शनिवार आणि त्यासोबतच पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशी ही खूप महत्त्वाची असते आपल्या घराच्या भविष्यासाठी आणि आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी.
तर मंगळवार पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण त्या दिवशी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला ही एक वस्तू टाकायची आहे. यामुळे काय होईल तर शत्रू तुमच्या घरी येऊन माफी मागेल. तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल. पैशांच्या ज्या काही अडचणी असेल तर त्या सर्व अडचणी दूर होतील. कर्ज असेल, दारिद्र्य असेल तर ते दूर होऊन सुख, शांती, समृद्धी ही घराला लाभेल. तर आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा, कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंघोळीला विशेष महत्त्व दिलं जातं आणि ज्यावेळेस या पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींना गंगेच्या पाण्यामध्ये स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं किंवा तुमच्या आजूबाजूला जी कोणती पवित्र नदी असेल तर त्या ठिकाणी आपल्याला आंघोळ करायची असते. तर आता बघा, सर्वांनाच आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये आंघोळीसाठी नदीवरती जाणं शक्य होत नाही किंवा आपल्या आजूबाजूला पवित्र नद्या नसतात, त्यामुळे आपल्याला ते करणं शक्य होत नाही. त्यामुळेच आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये हे जे काही प्रभावी उपाय किंवा ह्या ज्या काही सेवा असतात ह्या सांगितल्या जातात, ह्या आपण आपल्या घरामध्येच जरी केल्या तरीही आपल्याला त्याचा खूप छान फायदा जो आहे तो होत असतो. तर उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्हाला आपल्या घरामध्येच आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. यामुळे तुमच्या जीवनातील सर्व शत्रूंचा त्रास संपून जाईल, सात पिढ्यांचा तुमचा पितृदोष जो आहे तर तो नष्ट होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. बघा, ज्यावेळेस आपण आंघोळ करत असतो त्यावेळेस आपलं शरीर, मन आणि आत्मा जे आहे तर ते पवित्र होत असतं. आपल्या मनामध्ये कधीच कोणाबद्दलही वाईट विचार येत नाही. पण अशी काही लोकं असतात ना, त्यांना आपली प्रगती जी आहे तर ती झालेली बघवत नाही. याला आपण शत्रुपिढेचा त्रास असं देखील म्हणत असतो. तर यामुळे काय होतं तर आपल्या घराला त्या शत्रुपिढेची जी काही नजर आहे तर ती लागत असते. घरातील स्त्रिया ज्या आहेत तर त्या सतत आजारी पडत असतात. घरामध्ये ज्यावेळेस या पवित्र तिथी जवळ येतात त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणामध्ये भांडण, कटकट, वादविवाद वाढत असतात. म्हणजेच काय तर निगेटिव्ह एनर्जी ज्या आहेत तर त्या जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह होत असतात.
पितृदोष जो असतो तर तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या जीवनामध्ये वाढलेला असतो. पितृदोषामुळे कोणतंही काम तुम्ही हातामध्ये घ्या तर त्या कामामध्ये तुम्हाला कधीच यश जे आहे तर ते मिळत नाही. त्यामुळे हा जो पितृदोष आहे तर तो दूर करण्यासाठी, त्याचबरोबर तुमच्या ज्या काही शारीरिक मानसिक इच्छा आहे तर त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या उपायाने तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील. फक्त उपाय हा विश्वास, श्रद्धा आणि भक्ती ठेवून जर केला तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा जो आहे तर तो होत असतो. तर आंघोळ केल्यामुळे आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट विचार येत नाही आणि त्यामुळे काय होतं की पुढं जे काही आपण सेवा करतो, उपाय करतो तर त्याचं फळ जे आहे तर ते खूप पटकन आणि लवकर आपल्याला मिळत असतं. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा याची माहिती आपण घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. आता काय करायचं आहे, तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही सकाळी सहा वाजेपर्यंत जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, पण जर तुम्हाला सहापर्यंत हा उपाय करणं शक्य नसेल तर सकाळी आठपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. कारण आठ नंतरची जी आंघोळ असते तर ती राक्षसांची आंघोळ मानली जाते आणि त्यानंतर जर तुम्ही हा उपाय केला तर त्याचे कोणतेही फायदे हे तुम्हाला होत नाही. आता तुम्हाला सर्वात प्रथम सकाळी उठल्यानंतर भगवान श्री हरी विष्णू, देवी लक्ष्मी आणि महादेव आणि पार्वतीचं स्मरण करायचं आहे. आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी गार गरम पाणी घेऊ शकता, काहीच अडचण नाही. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या ज्या वस्तू तुम्हाला सांगत आहे तर त्या टाकायच्या आहेत. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला दोन तुळशीची पानं टाकायची आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्याचबरोबर थोडंसं खडे मीठ जे असतं तर ते टाकायचं आहे, काळे तीळ टाकायचे आहे. ह्या दोन ते तीन वस्तू टाकायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना हा जो मंत्र आहे तर या मंत्राचं पठण करायचं आहे. मंत्र अशा पद्धतीने आहे, गंगेच यमुने चैव गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन सिंधी कुरु. हा जो मंत्र आहे तर या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये जर तुम्हाला हा मंत्र म्हणता येत नसेल तर तुम्ही मग नमः शिवाय किंवा श्रीराम जय राम जय जय राम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः यापैकी कोणत्याही एका मंत्राचं पठण करून तुम्ही आंघोळ करू शकता. तर आंघोळ झाल्यानंतर बाथरूममध्ये जे तुळशीची पानं पडलेली असेल तर ती तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकून द्यायची आहे आणि त्यानंतर आपली रोजची जी काही कामं असेल तर ती तुम्हाला करायची आहे. भगवान सूर्यदेवांना तुम्हाला अर्घ हा आवर्जून अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करून बघा, याचा खूप छान फायदा हा तुम्हाला बघायला मिळेल. जीवनातील सर्व त्रास, दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर होतील. त्याचबरोबर ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या देखील तुम्हाला नष्ट होताना दिसून येतील. आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल. सर्व शत्रूंचा त्रास हा स लगेच तुमचा दूर होईल. आणि त्याचबरोबर जे काही मनामध्ये सतत निगेटिव्ह विचार येत असतात बघा, मी हे काम हातामध्ये घेतलं आहे मग त्यामध्ये मला यश मिळेल का नाही मिळणार, अशा ज्या काही समस्या आपल्या मनामध्ये येत असतात ना तर त्या सर्व समस्या देखील आपल्या दूर होतील. असा हा प्रभावी उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.